आज म्हणलं थकल्यासारखं लागून राहिलं बाई, काय झालं काय माहित. हम्म आता कमी जरासा आरामच करून घेतो खोलीत जाऊन, मग पाहिन बाकीचं करायचं. करते आता वैशाली ताई थोडं थोडं.
मोहिनी इकडे आहे काय तू? अहो तुला पाहूनच राहिली मी. ते त्या सासरेनं खवा आणला म्हटलं तर त्याचे गुलाबजामुन करायचे आहे, करून घे बरं तू आता. ते छाया आली आहे तर जराशी तिला बांधूनही देणं होते आणि आता इथेही खाऊन घेईन ते काही, तर कर बरं ते पटपट, वेळ नको लावू, ते काही थांबणार नाही आहे.
हो आते बाई करतो.
इले काय झालं माय बिन आता कोण्या टाइमात झोपते काय हे? हा इले जरासंही समजत नाही का आपल्या घरी पाहुणे आले आहे का काही आले आहे का, थोडंसं करू लागू कोण आले का काही. हा बस झोपली आता ती. मोहिनी, अय मोहिनी उठ, बसली वर. मायाबीन असं कोण्या टाइमात झोपत असते काय? पाहुणे आले आपल्या घरी, काही करू सरू लागणं तिकडे जाऊन त्या वैशाली वहिनीले का बस त्या एकट्याच करून काय? हा एवढ्या जणांचं करू लागणं त्याइले. झोपते तर अशी मायाबीन का बस, आवाजही देत नाही तर काही डोळे उघडून पाहत नाही, गार गोर झोपते तशी. मोहिनी, अ मोहिनी, मायाबीन काय झाली इले? हा हालून नाही राहिली, डुलून नाही राहिली आणि आवाजही देऊन नाही राहिली, उठूनही नाही राहिली, काय झालं इले एकदम? आईला आवाज देतो पहिले. आई, आई व आई, आई वहिनी, आई.
पागल झाला काय बाई मी हा माणूस? कायले कल्ला करून राहिला? ओ राजेजी कायले कल्ला करून राहिले हो मार जोरा जोरानं? हा मेली काय मी जितीच आहे ना, मग जरा झोपली तर झोपू देत नाही शांततेनं माणूस, अजबच माणूस आहे. आणि कायले आले एवढ्या लवकर तुम्ही घरी? तुम्ही तर ड्युटीवर गेले होते.
हो भयाड बांगो, कोण झोपते असं? हा हालून नाही राहिलो तरी उठून नाही राहिली, आवाजही देऊन राहिले देऊन राहिलो मोठ्या मोठ्यानं तरी हालून नाही राहिली, उठून नाही राहिली. हा मग काय वाटन माणसाले? म्या म्हटलं बेहोशच पडली काय, म्हटलं चक्कर तो नसून आला इले अशी पडली आहे म्हटलं हे, म्हणून आईला आवाज द्यायला गेलो होतो.
तशीच झोपतो मी, पहिल्यांदाच पाहिलं का तुम्ही मला असं झोपतानी? कधी झोपतो तर अशीच झोपतो म्हटलं मी. मला एक तर बरं नाही लागून राहिलं होतं, हा थकल्या थकल्यासारखं लागून राहिलं होतं, आज थकवा येऊन गेला होता पुरा, मग किती दगदग झाली मला, आणि त्याच्यात तुम्ही मला उठवायला येऊन गेले, जरासा असा मटकच डोळे लागला होता माझ्या.
राजेश काऊन रे काय झालं? काऊन आई आई के करून राहिला? आई कोण आवाज आला मला?
आई काय होईन त्या सुनीले विचार पहिले काय झालं तर. हा मायाबीन अशी झोपली ते हलवूनच हलवून राहिलं तर उठायला खाली नाही. म्या म्हटलं काय झालं, चक्कर येऊन त्यांनी पडली म्हटलं, बेहोश तर नाही आहे म्हटलं हे, तर आता उठून बसली झाली.
अरे तू काय करून राहिली हो इथं? हा तुला मी काय सांगितलं होतं, काय करायला लावलं होतं? तू इथं येऊन झोपून गेली काय? वाय वा मस्त काम आहे तुझं इथं. तुला सांगितलं ना पाहुणे आले तर ते कर म्हटलं, केलं काय ते काम मग?
नाही काम नसून दिसलं ना तिले, येऊन झोपून गेली असं इथं. कामाच्या टाइमाला झोपणं बरोबर वाटते तिले असं.
राजेजी तुम्ही माझा दिमाग खराब करू नका फालतू. आज मला लय थकल्यासारखं वाटून राहिलं, बरं नाही लागून राहिलं म्हणून आली नाही तर झोपली थोडीशी. हम्म माझ्या मागं कटकट बिलकुल लावायची नाही, तुम्हाला सांगून देतो मी आताच, माझ्यापेक्षा वाईट कोणी होणारच नाही म्हटलं.
असं त्यापेक्षा वाईट होणार नाही. हा पाहुणे आले आहे घरी आणि तुला झोपणं सुचून राहिलं, ते छाया आली आहे, ते जवळ आली आहे.
हो ना, हं, पोरगी आली जवळ आले ते नाही समजून राहिलं तिले.
आता बाई पोरगीनं जवळ तुम्हालाच नाही लाडा कौतुकाचे, साऱ्या लोकांनाच पोरगीनं जवळ असते. हा अशा आहे ना मग सुना राग करते त्या पोरीचा आणि जवयाचा. हम्म जरासं मला आता दुखून राहिला, आराम करू करू द्या म्हणतो तर सध्या वावत द्यायला येऊन राहिले. आहे ना घरात करणारे? हं वैशाली ताई आहे, परी आहे, करू लागते ना त्या थोडं थोडं. का मीच आहे माझ्याच्यानं अडते? तसं नाही आहे. तुम्हाला मी माझा आराम खपतच नाही. खूप ते तुमच्या डोळ्यात माझा आराम केलेला. असं वाटतं तुम्हाला का मोहिनी फक्त धावतच राहिली पाहिजे. किती करा तुमच्यासाठी, तुम्ही लोक काही सुधरत नाही सासरचे. जराशे पोरगीनं जवळ आले का घेतलं त्याच्या डोक्यावर. हा भाऊ जसे डोक्यावर घेते माया डोक्यावर घेऊन घेते, जसं की त्यानंच पाहिलं. आम्हाला काही त्याचं कौतुकच नाहीये. एवढ्यानं मी बोलावलं त्याले तर मी का त्याला का जा म्हणून राहिली काय, करून नाही राहिली. हं पण आता होऊनच नाही राहिलं माझ्याकडून तर काय करू? मी म्हटलं घंटाभर जरासा आराम करतो मग येतो करायले. हा एवढ्यानं का तुमच्या काय पोरगी चालली नाही की गावाले?
पाहिलं रे राजेश, अशी करते हे. हाय हाय का इले कोणी याचं कौतुक हाय का इले कौतुक काय म्हणते आम्हाला? हा हाय काय म्हटलं, जरासा आनंद तरी आहे काय का आपली ननद आली बा, जरासं काही केलं पाहिजे तिच्यासाठी का काही? हा अरे त्या बाबानं खवा आणून ठेवला तर इले काय म्हटलं मग, आणि जराशी गुलाबजामुन कर म्हटलं त्याचे. हा ते येईन तर म्हटलं आहे म्हटलं ते आता तर ते खाई नाही म्हटलं, आवडते तिले. आणि घरी घेऊन जाईन म्हटलं जराशी डब्यात बांधून म्हटलं. तर बाई साहेबा हालाले खालीच नाही, ती कोण आली आणि झोपली इथं. मी म्हटलं करून राहिली असं तिकडे स्वयंपाक घरात. पाय बाबा आता तू एक तू सांभाळ राजेश, काय करायचं आहे तर. हम्म आमच्याकडून काही होत नाही.
आईला वाईट वाटलं आता. हम्म ह्या मोहिनीच्या आहे ना हे काही कोणाला घरात सुखानं राहू देते का नाही राहू देत काय माहित. काय करत होती एवढं मोठं बोलायची? हा आई येत होती हो म्हटलं म्हटलं असतं झालं होतं काम करून घेती.
राजेशजी थोडीशी फिकर नाही हो तुम्हाला माई. हा my condition काय आहे काय नाही, जरा तिला बरं वाटत असन का नसन. काल किती दगदग झाली मला आत्याबाईच्या वाढदिवसाची. हा इकडे धाव तिकडे धाव, सजावट करणं, ते केक बनवला परीनं तर ते तिले सामग्री काढून देणं, सगळं करणं, हा किती करावं लागलं. मोबाईल आणायला गेली मी, कारण परी जात नाही म्हणे, वैशाली ताई जात नाही म्हणे, मला तेही आणायला जा लागलं. सगळं केलं मी आणि तरी तुम्ही आता म्हणता असेच बोलता तरी मग काय फायदा तुमच्यासाठी एवढं करू नाही.
पण आता आईला किती वाईट वाटलं. हा हे म्हणून मग पोरगी आली म्हणून तर झालं म्हणून इले म्हणा आता इले काही भावलं नाही म्हणा, आता पोरगी आली तर चांगलं नाही वाटून राहिलं म्हणून.
तर ते पोरगी माहीत बोलावण्याला आली म्हटलं राजेशजी, समजते त्याले दुखणं सुखणं. हं जर बाईलेच बाईचं दुखणं नाही समजलं तर काय कामाची ती बाई? तुम्हीच सांगा ना, असो का सासू असो, जाऊ असो का देराणी असो, कोणी असो, तिला जर दुःख समजत असं एकमेकीचं तर खरंच ते बाई, नाही तर मग बस म्हणजे तिले दुःख झालं ते दुःख आणि मला दुःख झालं ते काय होय मग? मी मजा करून राहिली नाही? तुमच्या बहिणीला हेच दुःख झालं ना, मग तुमच्या आईने ह्याच टाइम भोगला आहे, सगळे ह्या टाइम येते, मग तुम्ही मला कसे म्हणता? त्याला नाही वाटलं तुम्ही कधी तुमच्या बहिणीले की एवढा दिवस आराम करून राहिली म्हणून? हं बहिणीला दुःख झालं तर किती लवकर तुमच्या डोळ्यात आसू आले होते मग?
मोहिनी काऊन बरं नाही लागून राहिलं का तुले?
अहो वैशाली ताई भल्ल थकला थकला लागून राहिलं हो, तब्येतच चांगली लागून राहिली. आली मग जराशी आणि लेटली बापा अशी, जरासा डोळा लागला तर काही लोक आपल्या घरातल्या खपत नाही ना. हम्म त्याले जरासे सुनाईनं आराम केला का काही केलं तर आवडत नाही की आपल्या घरातल्या लोकांना वैशाली ताई.
तर कर ना आराम कर ना, कर जरा बरं आराम कर, बरं वाटायला लागन. तुला कायची एवढी चिंता येऊन पडली? हा घरातल्या कामाची आहे ना, मी करतो ना, तू काय टेन्शन घेतो? कर आराम कर जरा बरं.
वैशाली ताई आत्याबाई म्हणे मला गुलाबजामुन बनव म्हणे. मी म्हटलं आता जरा भर आराम करतो आणि मग बनवतो म्हटलं, थकवा तरी निघून जाते म्हटलं माया. तर हे राजेशजी आले आणि मला उठवायला लागले, उठली नाही तर येईल असं वाटलं का मी मेलीच काय अं, का बेहोशच पडली. तर आत्याबाईला आवाज द्यायला गेले, हे यायला शकते काय आत्याबाईला आवाज दे ना? हा करून राहिली बा जरा भर आराम तर करू द्या. अं, सांगा बरं, बायकोचं सुखही माणसाकडून पाहिला जात नाही बिचारे वैशाली ताई, असे माणसं असले पाहिजे काय?
बापूजी असं शोभते काय तुम्हाला? हा तिचं दुखून राहिलं, दुखलं नाही तर ते स्वतःच करते. काल तिने एवढी धावपळ केली, आत्याबाईचा वाढदिवस केला, हा तुमच्या आईसाठी एवढं केलं तिनं, तुमच्या बहिणीला बोलावलं, कायसाठी घरात खुशीचा माहोल राहिला पाहिजे म्हणून. आता कंडिशन अशी आहे का होते माणसाला असं, हं बाईले होतच असते असा त्रास. मग आता तुम्ही समजून घ्यायला पाहिजे ना तिचा जरासा त्रास. तुम्ही नाही समजून घ्याल तर कोण समजून घेईन? हं सासू सासरे ननद जाऊ येईन नाही समजला तर चालते, पण घरच्या माणसानं समजलंच पाहिजे आपल्या बायकोला काय त्रास होऊन राहिला काय नाही होऊन राहिला. मग ज्या अर्थी ते म्हणून राहिली का मला त्रास होऊन राहिला, मला बरं नाही वाटून राहिलं, तिला विचारायचं सोडून तुम्ही अजून उलटे तिलाच बोलून राहिले.
वहिनी म- हे अशी झोपली होती का मी आवाजही देऊन राहिलो ना तर उठूनच नव्हती राहिली. मी म्हटलं आता ही बेहोशच पडली का बा, चक्कर विकर आला असं म्हटलं इले, म्हणून मी आईला आवाज दिला का आई पाय म्हटलं बा इले काय झालं तर.
बरं कर तू आराम कर, पाय तुम्ही ते बाहेरचं आता पहिले सांभाळतो, टेन्शन नको घेऊ, तू कर जरा बरं आराम कर. आणि बापूजी तिला बोलू नका आता, करू द्या जरा बरं. हा लागन तर तुम्हाला काय पाहिजे ना तुम्हाला सांगा, पाणी पाहिजे, जेवायला पाहिजे, काय पाहिजे सांगा.
पाहिलं हो राजेशजी, हा असं असते बाईचं दुःख फक्त बाई समजू शकते आणि ती सगळ्यात बाया समजत नाही. आता वैशाली ताईला कसं समजलं, त्याला माहित आहे का त्रास होते दुःख होते, आज त्या माय समजून घेईन तर उद्या मी त्याचं समजून घेईन. प्रत्येकाला ह्या त्रास होते, मग थकवा जाणवते, दुखते, काही होते मग. आणि त्याच्यात तुम्ही म्हणता का हे नाही करून राहिली आणि ते नाही करून राहिली. मी मशीन नाही होणार राजेशजी, हा मी एक बाई होईना, जसं तुम्ही आहे, तुम्ही थकता, ऑफिसून आले का काम करून थकून जाता, घरी आल्यावर तुमचं पाणी घ्यायची पाणी प्यायची कॅपॅसिटी नाही राहत, तर माई कशी नाही दिवसभर आम्हाला अं, चक्रीसारखं इकडचं तिकडे फिरायला लागते. तुम्ही एवढे लोक आहे घरात तर तुमचे कामं असेच होऊन जाते काय? आपोआपच होऊन जाते काय ते कामं? का आम्ही करत असून तेव्हाच होत असून?
मोहिनी पण त्या सांगायला तर पाहिजे मला का मला दुखून राहिलं का बरं नाही वाटून राहिलं का काही.
कधी सांगन तुम्हाला? तुम्ही तर बस आले घरात का आई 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 आईच्याच मागं फिरता जशी आईचा पदर धरून, लहानशीच आहे जशी काही. मग काही झालं जरासं का आई आई करायला लागून जाता. अरे मी उठली असती मग मला विचारायला पाहिजे होतं तर सांगितलं असतं का असं असं होऊन राहिलं म्हणून, पण नाही, दोघांच्या मनात आईला घेऊन येता ना तुम्ही, मग तिथं होते वाद निर्माण. हम्म आई येते तिकून, आईला काही समजत नाही काय होऊन राहिलं. आई म्हणजे बाई थोडी आहे की तुमची, का तुमच्या आईला दुखदर समजून सुनीचा, फक्त तिला पोरीचा दिसते. काही करा तुमच्या आईसाठी, शेवटी तुमची आई दोन मिनिटासाठी चांगली वागते. असं वाटलं होतं काल का आता सुधारली तुमची आई, पण नाही, जे माणूस सुधारणार नाही तो कधीच सुधरत नाही म्हटलं.
बरं कर तू आराम कर, जा तुम्ही बाहेर बसतो तिकडे.
बोललेलं तर सहन होत नाही यायच्याकून आणि चालली तिथं. मी म्हणतो कायच गरज होती मला उठवायची, मस्त माझ्या डोळा लागला होता, बरं वाटून राहिलं होतं थोडंसं. हा आले म्हणजे आपल्याला सांगा लागते का मला असं दुखून राहिलं का काही होऊन राहिलं. एवढ्या दिवसानं झोपली आहे मी अशी, त्याला माहित आहे का हे झोपत नाही मोहिनी, मग तरी म्हणते तू झोपतच म्हणते. किती कमाल असं ह्या लोकांची, काही केलं तरी बस. मग मग कधी कधी की नाही अशाशानं माणूस बदलते, कसंही माणूस चांगलं सुधरायला जाते की नाही ते घरातले लोक सुधरू देत नाही म्हटलं.
आता मला माझ्या आईची आठवण येऊन राहिली, असं वाटून राहिलं का आता माझ्या आईजवळच जाऊ काय, हा चार आठ दिवस तिथंच राहाव. खरंच आपल्या आईचे सर कोणालाच येत नाही, पण सासूचं किती करा सासूला आईचे सर कधीच येत नाही. आता माझी आई असती, माझ्या आईसाठी तर मी एवढं कधी केलंही नाही. हा तरी माझी आई मला किती जीव लावते, बाई असं करून घेऊ मोहिनी, तसं करून घेऊ मोहिनी, आराम करून घे, हे खाऊन घे. हं? फोन केला तर किती वेळा विचारते कशी आहे बाई तब्येत. आणि सासू तर कधी घरातल्या घरात विचारत नाही कशी आहे बाई तब्येत का काय आहे. पोरीला लागन तर घरातून नाही फोन लावणं होत तर बाहेरून लावते, कशी आहे बाई तब्येत ना काय आहे. पोरीला दुःख झालं तर भलं दुःख होती यायले, सुनीचं दुःख दुःख नसते. या नवरा तर नवराही असा आहे, यालाही समजत नाही जरासं का आपली बायको प्रेग्नेंट आहे, नव नवाईचं काही खायला आणलं पाहिजे तिच्यासाठी, तिला विचारलं पाहिजे कशी आहे तुझी तब्येत काय आहे काही नाही, काहीच विचारत नाही. कसा माणूस असेल तर काय माहित. जाऊ दे तिकडे, मी माझ्या डोकंच नाही दुखवत आता. आणि आता जास्त हे केलं नाही ना तर पहिले सारखीच वागतो, बस करत बसा म्हणून तुम्ही काहीच नाही, हातच नाही लावत मग कायले, मग माहित पडते कसे करते तर. माझ्यातली जुनी मोहिनी जागीच नका करू म्हणा, जागी गिगी झाली का नाही तर तुम्हाला खेवच आणून टाकून घरातल्या सगळ्या लोकांले. आम्ही कधी आले हो तुम्ही?
किती वेळ झाला मला आले? कुठं गेली होती तू? घरात तर थांबत जाय जराशी, दरवाजे उघडे टाकून देतो ना बस फिरायला निघतं. न घरात काहीच नाही आहे का आपल्या? सारं उघडं टाकून देतं तसंच ना चालली जातो बाहेर कुठेही बसायला.
अहो त्या सरलाबाईच्या घरी गेली होती, मोहिनी आली होती मग आणि बोलावाले, वाढदिवस आहे म्हणे आत्याबाईचा, तर चला म्हणे म्हणून गेली होती. तिथं थोडा वेळ थांबली, नाश्ता पाणी केला ना आली.
सरलाबाईच्या घरी? सरला वहिनीचा वाढदिवस केला मोहिनीनं? हम्म, काही आहे. आता वाढदिवस करावं लागतं म्हाताऱ्या माणसाचा.
हो केला ना बापा वाढदिवस केला, केवढा साजरा बापा, केक गिक बनवला अन मोबाईल दिला गिफ्ट म्हटलं सुनाई ना सासूले. सांगा किती साजरा सुना त्या. हं आणि साऱ्यात चांगली ते मोहिनीच म्हणा लागन, बाकी नाही ना केलं केलं नाही काही, तिनंच केलं म्हटलं सारं. हा सासूसाठी बापा मोबाईल आणला आणि सासूला तिथं आणून बसवलं आणि वाढदिवस आहे ते बाई तुमचा नसन तसन साऱ्या बाईले बोलावलं, नाश्ता आणि पाणी. काय होय बापा.
गणपत भाऊ नव्हते काय तिथं? काही म्हणे नाही काय?
होते ना, मस्त करून राहिली म्हणे, असे म्हणे बाबा तिथं मस्त बसले होते. हा ते नाही मस्त बायकोले विश गिश केलं नाही तर आहे तुम्ही, तुम्हाला तर बायकोचं कौतुकच नाही आहे जरासंही का नाही आपल्या बायकोले कधी वाढदिवसाला विश केलं पाहिजे का काही केलं पाहिजे, एखादा केक मेक आणला पाहिजे.
माय मी आता हिरून फिरून मायावरच आणलं काय अजून? अरे बा तिथं काही माणसानं केला काय बाईचा वाढदिवस? सुनीनं केला म्हणतो ना, मोहिनीनं केला म्हणतो ना. मग आता तुझी सूनच नाही करा जोगतं तर आता मी काय करू? हम्म, तुझी सून असती तिच्यासारखी मोहिनीसारखी तर ती नाही केला असता. नाही मग वा वा केलं असतं, हॅपी बर्थडे म्हटलं असतं, तुला विश केलं असतं.
बस व तुमच्याकडून काय होते करणं? हा काहीच केलं नसतं तुम्ही, तुमच्या तर जीवावर येते, काहीच आवडत नाही तुम्हाला. काय मी बाबा कसे लोक आहेत खरंच आताचे लोक लय चांगले आहे. बायकोचा वाढदिवस लेकराचा वाढदिवस म्हण किती लोक किती करतेच करते. आणि खरंच तुमच्यासारखे पहिले लोक फक्त काय म्हणते तर काम करणं आणि पैसे कमावणं आणि जेवलं जेवणं का झोपणं. मग
काय करायला लावतं आता? पहिले नव्हतं एवढं. हं? होतं काय तू सांग बरं? ते मायबापानं केला का तुझ्या वाढदिवस कधी? मला म्हणून राहिली चल बा मायबापानं केला असन, दरवर्षी करून राहिली पोरीचा वाढदिवस, आणि नवऱ्यांनी केला तर मग गोष्ट अलग आहे.
मायबाप काही बी करो, मायबापाले काय म्हणते तर पाच सहा लेकरं कोणाकोणाचा करण, पण नवऱ्याला तर एकुलती एकच बायको असते ना, त्यांना नाही करायला पाहिजे.
हम्म साऱ्या लोकांना एकुलता एकच बायका असते तरी करतात काय ते. मलाच आहे काय लाडा कौतुकाची, सगळीच असते, सगळीच्याच बायका आपापल्या लाडाच्या असते, मग ते नाही करत ना. आणि मग मी काय त्याच्या व्यतिरिक्त आहे काय जगाच्या, त्याच्यातच येतो ना मी.
तुमच्यासोबत तर बोलणं पुरत नाही, हारत नाही तुमच्यासोबत बोलणारा माणूस.
बरं ते जाऊ दे, स्वीटीचा फोन आला होता.
असं काय म्हणे होते? हा येतो घेतो म्हटलं नाही काय? काय माहित बाबा पोरीले काय मायबापाची आठवण येते का नाही येत. किती दिवसाच्या फोन बाद फोन आला होता तिचा?
नाही येते ना मनामधात, आता मी घरी नाही राहत म्हणून काही तुझं बोलणं होत नाही, आणि संध्याकाळी तिचं ऑफिस असते त्याच्याच्यानं मग काही बोलणं होत नाही.
हो ऑफिस का ऑफिसच करत राही म्हणा सारी जिंदगी, लग्न नको करू म्हणा, लग्न कर ना आपल्या सासरी जाय म्हणा तिकडे नवऱ्याच्या घरी, तिकडे कर म्हणा कोणतं ऑफिस करतं का ऑफिस करतं का काय करतं तर.
अशी बोलतो तू काय पोरगी बोलन तुझ्यासोबत? हा पोरीसोबत चांगलं बोलायला लागते. आता पोरगी लहान आहे काय, जसं अं, आता मोठी झाली ते तर तिच्यासारखं बोलायला लागते. तू म्हणशील का बस मी पहिले तर धरून बसतो तर मग हं?
हा ज्ञान नका देऊ मला जास्त, कसं वागायला लागते सारं समजते मला. काय म्हणे ते एवढं सांगा मला पहिले.
ह्या आठवड्यात येतो म्हणे बाबा, सुट्ट्या आहे म्हणे, येतो म्हणे अशी म्हणे बा. हं, काय काय दुःख आहे तिले काय नाही काही समजलं नाही मला, फक्त तिने तेवढं म्हटलं.
कायचं दुःख आहे तिले, तिथे तिथं मस्त कमावणं आहे आणि खाणं आहे आणि राहणं आहे, तिले काही घरची चिंता आहे का काय आहे काहीच नाही, जसं पोट्ट तशीच ते पोट्टी. हा दोघे सारखे नाही निघाले.
जाऊ दे आता आली म्हणजे वादविवाद करजो नको, पोरगी होय तुई. लोक काय म्हणून माहित आहे, सोनीसोबतही नाही निभलं तर पोरीसोबतही नाही निभत म्हणून तुला दोष काढून म्हटलं तू यात लक्षात ठेव, जो पोरीसोबत चांगली वागजो आता.
हो चांगली वागतो ना बापा, हाताची घडी आणि तोंडावर बोट एवढं जर ठेवलं म्हणजे झालं. हं? मग काय बोलायचा सवालच येत नाही काही. काही कर बापा तुझ्या मतानं, तुला जसं पटते तसं करत जाय, तसंच करू देतो ते लहानपणापासून तसंच करू देऊन राहिली, आताही तसंच करू देतो नाही काय. वैशाली बोला आता बाई, झाले काय गुलाबजामुन? एवढे झाले नाही? नाही नाही आता बाई अजून आहे ना, बाकीचे डब्यात टाकून दिले. आणि हे आता कोणी असे कोरडे कोरडे चांगले वाटते कोणी कोणाले, म्हणून हे पाकातून काढून घेतले. कोणाला आवडते म्हटलं असे सुके सुके, म्हणून हे अलग काढले, ज्याला ज्याला आवडून तो खाईन म्हटलं, म्हणून हे आता इथं ठेवतो म्हटलं. ते नाही आली आहे ना मोहिनी, आलीच नाही. तिला एवढं म्हटलं व हा नाही आली बाई नाही आली, तिले नाही करायचं असलं ना कोणतं काम तर ते करतच नाही म्हटलं. आता बाई तिले बरं नाही आहे, तिची तब्येतच नाही आहे बरी, तिले लय दगदग झाली काल. मग मी म्हटलं तिले कर म्हटलं जरासा आराम करू दे तिले, कसं आहे दुखलं सुकलं म्हणजे एकामेकाला एकामेकाचं करावंच लागते आता बाई. अबं सारं बरं आहे तिले, हा अशीच करते ते, नाटकी आहे ती एक नंबरची, माहित नाही का पहिले कशी करे तर. हा झोपूनची झोपून राही म्हटलं, आणि जराशी बाहेर ये नाही अशीच करायला लागन ते, म्हणून तिले वरच्या वर तर बोलत राहा लागते, असे कोंबे देत राहा लागते तिले. आता बाई मोहिनीच्या पहिल्या स्वभावात ना आताच्या स्वभावात लय फरक आहे म्हटलं. हं आणि नाही बी केलं ना तिनं तरी चालते, पण कोण दुखते म्हटल्यावर ना त्याला खरोखर म्हणाव का जाय बा थोडा वेळ आराम करून घे. हं तेवढ्या नसता माणसाचं दुःख नाही हलकं होऊन जाते, तो स्वतःच ते काम करायले. आणि कोणाला वाटते केलं पाहिजे, तिने एवढ्या ननद बैले बोलावलं घरात, काय म्हणते तर करतो करतो केलं ना तिनं गुलाबजामुन मी करतो ना म्हणे वैशाली ताई. हं केलंही असतं तिनं, करते ते लवकर लवकर, पण तिला खरंच बरं नाही वाटून राहिलं. मी गेली होती ना आता, तिच्या चेहऱ्यावरून साफ जाणून राहिलं होतं आता बाई का तिला बरं नाही वाटत म्हणून. हो बाई तिला बरं नाही वाटत म्हणे, आणि मी बोलली तिले, किती बोलली हो. हं सांग, तिनं माझा वाढदिवस केला बिचारी एवढ्या यानं, गिफ्ट दिलं मला, नाश्ता पाणी हे ते केलं, दिवसभर थकली करू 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 सारी आदमुशी होऊन गेली. आणि मी तिलेच बोलली अजून नाही, माय चुकलंच पण वैशाली.
अशी आहे आई, पा वहिनी, हा नुसतं सुनाईतच खुश राहते म्हटलं ते, जराशी पोरीवर ध्यान नाही राहत तिचं. हा आजकाल तर तिने सुनाच चांगल्या वाटायला लागून राहिला आहे. नाही म्हणा बाई, तुमच्यावर ध्यान आहे ना. हा सगळ्यात पहिले तर तुम्हीच आहे आमच्या घरातला केंद्रबिंदू, मग तुमच्यावरच तर ध्यान द्यावं लागते बाबा आम्हाला. आता बाईचं पहिले तुमच्यावर ध्यान असते. पा बरं तुमच्यासाठी गुलाबजामुन केले एवढे मोठे. पण त्या कुठे गेल्या मोहिनी? वहिनी दिसूनच नाही राहिल्या मला मगांपासून, तर पाहूनच पाहून राहिली मी. आता बोलन मग बोलन त्याच्यासोबत म्हणून. छाया तिले कधी बरं नाही लागून राहिलं कालपासून. अहो काल कनी मार दगदग केली, मार धावली इकडली तिकडे तिकडली इकडे, नाश्ता बनवू दे लोकांसाठी. अन काय म्हणते बापा ते केकचं, अन मोबाईल आणायला गेली. मला तर माहीतही नाही तिनं काय काय कधी कधी केलं तर, पण सारं केलं तिनं, धावपळ धावपळ धावपळ. आज थकून गेली असन ते, तर आता जराशी आराम करून राहिली. आई मग वहिनीला बरं नाही ना, तू तर जराशी विचारपूसही नाही करून राहिली त्याले, आणि दवाखान्यातही नाही नेऊन राहिली. तुझे काम नाही काय आई सुनाईची विचारपूस करणं का त्याला दवाखान्यात नेणं आणणं काही करणं, हे काम नाही काय आई तुझं? आई मला माहित आहे सासू जर चांगली नाही वागली ना अशा कंडिशनमध्ये तर लय बेकार वाटते आपल्याला, मग सासूचं करावंही वाटत नाही आणि त्या सासूसोबत बोलावंही वाटत नाही. आई तू असं काही करू नको, कसं तुझ्या सुनाईला त्रास होईल त्याचा. आई तुला नशिबानं लय चांगल्या सुना भेटल्या, त्याच्यासोबत कधी चांगली वागत जाय तू. हा माया लोप सोडून दे, पोरगी काय आहे आज आहे उद्या नाही आहे. मग मी तर तिकडचीच आहे, अं, टाईमावर थ्याचीन म्हटलं तोंडात पाणी टाकायला मी येणार नाही, माझ्या हात पडणार नाही, मला दूरच राहायला लागन तिकडे. मग थ्याची नाही थ्याच आहे तुझ्या खरं हे, ते त्याचंच करत जाय तू पहिले, आज तू त्याचं करशील ना उद्या त्या तुझ्या करण म्हटलं आई.
बापा झाले काय गुलाबजामुन वैशाली ताई? एवढ्या लवकर केले काय हो तुम्ही?
हो झाले नाही तर काय तर मग खाऊन पाय बरं एखादा कसा लागते तर खाऊन पाय आणि सांग मग चौकशी झाली तर.
नाही नाही आता बाई मी नाही खात आता सध्या, मला काही खायची इच्छाच नाही आहे.
लयच बरं नसेल लागत ना मोहिनी तर दवाखान्यात जाय बरं, नाही तर चल माझ्यासोबत मी नेतो तुला दवाखान्यात. हा दाखवून दे जरासं, चांगलं नसते ह्याच्यात जास्त तब्येत खराब राही ना. हा वहिनी चालल्या जा तुम्ही दवाखान्यात, आहे ना आम्ही करायला बाकीचं, मी करू लागतो वहिनीला लागन तर, घरातल्या कामाची नका टेन्शन घेऊ तुम्ही, पण जा जराशा दवाखान्यातून जाऊन या.
नाही नाही ननदबाई, आता बाई मला चांगलं लागून राहिलं आता. मला काय म्हटलं होतं का मला घंटाभर जरासा आराम करू द्या, बरं वाटन म्हटलं मला. मला की नाही थक थकवा आला होता, बिमार नाही होती मी, काल लय दगदग झाली ना, ते एकदम असा थकवा आल्यासारखा झाला, चक्कर आल्यासारखं येऊन राहिलं होतं, म्हणून मग मी गेली खोलीत. तर हे राजेजीनं कणी सगळं बैकूनच टाकलं.
आई पोरायला जरासं समजून सांगत जाय हा, कारण काय माणसाला नाही समजत असते पण बाईला समजून घ्या लागते. तू त्याला सांगशील नाही का बायकोची सेवा कर तरच कर नाही ते, नाही तर तू जर म्हणशील त्याले का करा नसते लागत रे आणि काय होते आणि काम करतच असते आणि बायाच करते असं असं जर म्हणशील नाही तर ते तसेच वागन म्हटलं. त्याला आज त्याच्या बायकोचा आदर करणं शिकवाई तर ते उद्या तुझ्याही आदर करण, हे लक्षात ठेवजो. आज तू सुनाईचा आदर करशील तर उद्या सुना तुझ्या करण म्हटलं आई.
ननदबाई किती बदल झाला ननदबाई, खरंच मला वाटे नाही तुम्ही पहिले म, पहिले अशा वागे ना माझ्यासोबत, तर मला आवडे नाही. आता म्हटलं पहा किती चांगल्या वागता, म्हणून म्हणते असं जर सगळ्या घरात देव देराणी जेठानी ननद भावजाई सगळ्या जणी सासू सगळे चांगले राहिले की नाही तर त्याच्यासारखा सुखी परिवार नसते कोणता. आणि मी मी नाही का तुमचा परिवार? तू आमचा परिवार नाही काय? तूही आमचा परिवार आहे. हं, आपला सुखी परिवार नाही.
हो, आणि मी पण ना तुमच्याशी अशी वाईट वागली ना आतापर्यंत, मला पण सर्वांनी माफ करून द्या. मला पण आतापर्यंत असं एकटं एकटं राहत होती ना, तर ते एकटं राहण्याचं आणि सर्वांशी मिळून राहण्याचं सुख आता कळलं. मला माहीतच नव्हतं ते अं, की यात सुख आहे खरं म्हणून. मला असं वाटत होतं की बस वेगळं राहिलं आणि कोणाशी नाही बोललं तर त्यातच आनंद आहे आपला. पण नाही, खरंच मी आता खूप हॅपी फील करत आहे. तुझ्यासारखीच वागो परी मी पहिले. हा, तर म्हटलं मला काही मजा नाही आहे त्याच्यात. पण माहित आहे आता आता सगळ्यासोबत चांगली राहतो ना, अं, सगळ्याच्या आनंदात आपण आनंद समजून घेतो, दुःखात दुःख, तर आपल्याला त्याच्यातच खरं खरं खरी जिंदगी आहे आपली. नाही तर काही कामाची नाही ते एकटं एकटं राहण्यात. हो, कळलं मला ते.
काय भिन ह्या तर आता सगळे एकून गेल्या. हा, आता आपण पडलो अल्लग माणसं माणसं. आता आपण काय करा? अरे बा, झाले काय रे गुलाबजामुन झाले असेल तर द्या ना एक दोन खाले काही आम्हाला.
हे घ्या बापूजी गुलाबजामुनची प्लेट आणि घ्या खाऊन.
एवढी मोठी वहिनी, बाप रे बाप, एवढे खाऊ शकतो काय मी? दोन तीन द्या मला अल्लग. झाला काय मग तुमचा हॅपी परिवार आता?
झाला झाला आमचा आता हॅपी परिवार झाला आता मस्त. असं आहे बा, असं असते परिवारात आपलं सुख नाही, आनंद भेटते सगळा परिवार एका ठिकाणी असला म्हणजे. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आमचा व्हिडिओ पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मोहिनीचा ते पण सांगा कमेंट करून. आणि या तुम्ही सगळेजण गुलाबजामुन खायला, आज आम्ही गुलाबजामुन केले मस्त. तर अं, म्हणजे हे खुशीचे गुलाबजामुन आहे बरं. हां, परिवार एक झाला म्हणून हॅपी परिवार, हॅपी फॅमिली झाली आमची. कशी वाटली तुम्हाला आमची फॅमिली सांगा कमेंटमध्ये. भेटू मग आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपला नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याला शेअर करा, त्याला सबस्क्राईब करा. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तरी पण आता मोहिनीला रजा द्या आणि जाऊ द्या. भेटू आता उद्या. Bye bye.